काय हा नक्की विषय काय सगळा?
विषय असा आहे की गेल्या लोकसभेच्या निवडणुकीला अकलूजला जी सभा झाली होती या सभेमध्ये पंतप्रधानांच्या साक्षीनं हजारो जनतेसमोर भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक खुलं आश्वासन दिलं होतं, एक शब्द दिला होता की टाटा कोयनाचं पाणी आम्ही दुष्काळी जनतेला देऊ. या लोकसभेच्या निवडणुकीला हा मुद्दा वापरला, नंतर विधानसभेला सुद्धा हा मुद्दा वापरला. दौंडच्या सभेमध्ये 17 ऑक्टोबर 2019ला दौंडच्या सभेमध्ये या ठिकाणी पुन्हा त्यांनी जाहीरपणे घोषणा केली की आम्ही टाटा कोयनाचं पाणी या दुष्काळी भागाला देऊ. ह्या दोन्ही आश्वासनानंतर 5 वर्षात 1% काम याचं झालेलं नाही. केवळ निवडणुकीला लोकांना दिशाभूल करण्यासाठी, खोटं आश्वासन देण्यासाठी त्यांनी हा मुद्दा वापरलेला आहे. हे जो GR आहे 2 ऑगस्ट 2018 ज्याच्या जीवावर त्यांनी उड्या घोषणा दिलेल्या आहेत, हा GR माझ्या लढ्यावर ह्या माझ्या पुस्तकावर त्या ठिकाणी शासनानं काढलेला आहे. मी या ठिकाणी नामदेवाच्या पायरीजवळ हा GR अर्पण केलेला आहे आणि महाराष्ट्रातील तमाम जनतेला आव्हान मी या निमित्तानं तुमच्या माध्यमातून करतोय की माझ्या प्रामाणिक लढ्याची आणि या पाण्याची शपथ आहे तुम्हाला की भाजपच्या उमेदवाराला या ठिकाणी मतदान करू नका. मी या ठिकाणी आवर्जून सांगतो, या पाण्याचा उपयोग केवळ सोलापूर जिल्ह्यालाच नव्हे तर सबंध महाराष्ट्रातल्या 13 लोकसभा मतदारसंघाला होणार आहे. हे टाटाचं 48.97 TMC पाणी थेट उजनी धरणात येणार आहे. कोयनेचं अवजल 67.5 TMC हे जिवे कटापूर, उरमडी, टेंभू, म्हैसाळ या सगळ्या प्रकल्पाच्या माध्यमातून सातारा, सांगली, सोलापूरच्या दुष्काळी भागाला मिळणार आहे. महाराष्ट्रातले जवळजवळ पुणे म्हणजे 13 लोकसभा मतदारसंघ, अगदी आष्टी पाटोद्यापर्यंत, नगर असेल, उस्मानाबाद, या सगळ्यांना याचं पाणी मिळणार आहे. परंतु या पाण्याच्या प्रश्नाकडे ढुंकूनही न बघता या ठिकाणी नुसती खोटे आश्वासन गेल्या निवडणुकीत दिलेले आहेत. या निवडणुकीत याचा जाब विचारला पाहिजे, ही माझी भूमिका आहे. त्याचबरोबर आज उजनी मायनस झालेला याला जबाबदार कोण आहे? उजनी मायनस झालेला जबाबदार दोन भाजपचे दोन पालकमंत्री आणि ते कालवा सल्लागार समितीचे जे आमदार आहेत ते या ठिकाणी जबाबदार आहेत. 64% धरण भरताना ऐन टंचाई त्या ठिकाणी मायनस झालेला आहे. याचं नियोजन म्हणजे खरं तर हा गुन्हा आहे. MWR Act section 26 नुसार हा गुन्हा आहे. पण या ठिकाणी मी एवढंच सांगू इच्छितो की या मतदानाच्या निमित्तानं त्यांना तुम्ही या लोकसभेला हिसका दाखवा, त्याशिवाय तुमच्या पाण्याच्या प्रश्नाकडे विधानसभेला हे बघणार नाहीत. ही भूमिका घेऊन मी सबंध महाराष्ट्रात या दुष्काळी भागात जागृती करणारा प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे, सभाही घेणार आहे.
एवढ्या वर्षीचा हा लढा आहे, मात्र आज सुटत नाही. काँग्रेसच्या काळात मध्ये तुम्ही लढा उभारत होता, आता भाजपच्या काळामध्ये पण लढा उभारता. अपेक्षा कोणाकडून आहे?
नाही, अपेक्षा राज्यकर्त्याच्या, प्रामाणिक राज्यकर्ते आणि जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्याकडून आहे. जलसंपदा विभागाच्या अधिकाऱ्यापेक्षा ही डिसिजन मेकिंग हा महत्वाचा आहे. यातली एक गोष्ट की ह्या पाण्याच्या आणि शेतीच्या प्रश्नाकडे नेते मंडळी गांभीर नाहीत. त्यांना फक्त राजकारण, सत्ता, इकडे तिकडे तमासगिराचा जो कार्यक्रम आहे तो ते करतायत. पाण्याचा, शेतीच्या प्रश्नाचे यांचं देणं घेणं नाही, ही यातली सगळ्यात महत्वाचं दुखणं आहे.
तुमचं आकलन काय आहे? पाणी ह्या भागाला नाही, त्यामुळे काय शेतकऱ्यांची परिस्थिती आहे आता?
नाही, या ठिकाणी नाही, मी या ठिकाणी सांगतो, उजनी मायनस आहे, सगळे जलस्रोत खाली झालेले आहेत.
कसा गंभीर होत जाणार?
अजून एक 15 दिवस महिन्याच्या नंतर प्रचंड टंचाई होणार आहे. मूळ मुद्दा म्हणजे अजून जर या ठिकाणी आज पशुधन वाढलेलं आहे, आज 66% पशुधन हे रेनफेड एरियातलं आहे. हे पशुधन उद्या वाढलं तर अजून म्हणजे 15 किलो हिरवा चारा, 6 किलो सुका चारा जर पाहिजे असेल तर पाणी पाहिजे आणि त्याशिवाय इथलं भागणार नाही आणि प्रचंड वाईट परिस्थिती या दुष्काळी भागाची निर्माण होण्याची शक्यता आहे.
देवेंद्र फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं, पण यामधल्या का तुम्ही त्यांच्याशी भेटलाय का? ह्या सगळ्या
3 वेळा आंदोलन केलंय, सगळे सगळे टीव्हीतून पेपरमधून सगळीकडनं झालेलं आहे. आज मला सांगा की सोलापूर सारख्या शहराला घाण पाणी प्यायला मिळतं. आज आम्ही म्हणतो की टाटाचं शुद्ध पाणी आम्ही दिलं असतं या ठिकाणी. आज 16-17 TMC पाणी तुम्ही नदीतून वाया घालाल, थेट पाणी त्या ठिकाणी स्वच्छ शुद्ध सोलापूर शहराला मिळू शकलं असतं. या ठिकाणी सांगोला उपसा सिंचन आहे, अक्कलकोटला पाणी कुठं ह्या उजनीचं जर पाणी आलं नाही तर हे उपसा सिंचन प्रकल्प कसे चालणार आहेत? हा मूळ प्रश्न आहे. ह्या प्रश्नाबद्दल भारतीय जनता पक्षानं केवळ खोटे आश्वासन आणि पेपरबाजी केली, याच्या पलीकडे काही केलेलं नाही.
पुढची रणनीती काय असणार आहे?
आता रणनीती ह्या ठिकाणी ह्या लोकसभेमध्ये मी प्रत्येक तालुक्यामध्ये 46 तालुक्यामध्ये K5 46 तालुक्यात, त्या 46 तालुक्यामध्ये प्रत्येक तालुक्यात पत्रकार परिषद सभा मी घेणार आहे आणि बीजेपीला मतदान करू नका माझं आश्वासन आहे. माझं ह्या जनतेला आश्वासन आहे की माझ्या प्रामाणिक लढा आणि माझ्या ह्या पाण्याची शपथ आहे ह्यांना की भाजपला मतदान करू नका.
भाजपला मतदान न केल्याने प्रश्न सुटेल असं वाटतंय?
नाही, त्यामुळे हे विधानसभेला जागृत होतील, नाही तो जागृत होणार नाही. त्यांना मताचा हिसका समजतो एवढं मला आता कळलं.